चला तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे ना जत्राचं आहे ना आवरावरी चालली. सगळे भांडे बिंडे सगळं मम्मी त्यांनी बाहेर काढलंय आणि काल सगळं धुणं सगळं धुणं धुवून घेतलं काल मम्मी त्यांनी. आणि आज भांडे घासू राहिले, अख्खे रॅकचे भांडे काढलेत. इथं बाहेर उन्हाला काही भांडे घातले वाळू. आत्ता लागलेत भांडे घासायला, आत्ता लागलेत ती. नाही का एवढा मोठा.
आता काय खाली बाई
हा
पाणी करून त्याच्यात निरमा टाकून धुवून घ्यायचं.
अहो प्लास्टिकच्या बरणीत गरम पाणी कस काय?
काहीच नाही करावं, काहीच.
प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये गरम पाणी आता वितळून जाते ना ते बरण्या, कस काय करायचं तशा? स्टीलच्या भांड्याला हाय बाय गरम पाणी करायचं बाय गरम पाणी.
कसे ते ते वितळून जाई ना.
ह्या काय होत त्याला? हा स्वच्छ निघा ना. तिकडचे भांडे दाखव ना घासलेले, दाखवले.
दाखवलं ना.
एक तास लागेल एवढे भांडे घासायला आता. एक तासानंतर नंतर मग ते घरात घ्यायचे भांडे तेवढे सगळे.
मला तर एवढे भांडे आतमध्ये ठेव ठेवायचे, आतमध्ये नेऊन ठेवले का दीदी झाडून घेऊ राहिली. झाडून घेतलं का लगेच आतमध्ये लावून द्यायचं. दीदीला सांगितलं आता झाडून घ्यायला, दीदी झाडून घेईन. मागले मागचे घर सकाळी आवरले सगळं झटकून बिटकून सगळं. आता जत्रा आली बावीस तारखेला जत्रा आली आता, आणि यावर्षी जत्रा करायची म्हणून मग भांडे बिंडे घासून बिसून ठेवायचे. मम्मी आवाज देऊ राहिली, काही काय आलं?
भांडे घेऊ लाग ना आतमध्ये तेवढे,
हा लगेच काय.
आतमध्ये घ्या. नंतर मग हे भांडे ठेवायला जागा होईल. ते तापलेत भांडे जास्तीचे.
हा
आणि इकडे चटई ओढून घ्यायची जा साईडला जरा. एक भांड्याची पाटी भरली पण. हम्म दीदी काय करते?
ती आहे झाडून घेऊ राहिली किचन.
आवर म्हणा पटपट. दीदीला भूक लागली असेल, काम केलंय तिने पण सकाळपासून.
हा
सकाळी आपण किती साडेआठ नऊच्या दरम्यान जेवण केलं होतं. त्याच्यामुळे मला पण भूक लागली, मी पण आता जेवण करून आले ना.
मग झाडीची काजी जेवायला बसली ती.
साडेआठ नऊ ला जेवण केलं होतं. आता संध्याकाळपर्यंत नो जेवण, सगळं काम आवरल्याशिवाय जेवण नाही आता. संध्याकाळी सात वाजता एवढं सगळं लावून द्यायला भांडे परत.
झालंय पाक सगळं किचन लावून. त्या दिवशी संध्याकाळी सात ते साडेसात वाजले होते सगळं आवरायला. आणि व्हिडिओ तर करणं नाही झालं त्या दिवशी, कारण लग्नाला जायची घाई होती. पटपट आवरलं आणि गेलोत मग लग्नाला. सगळ्या डाळी वगैरे सगळं भरून ठेवल्या. आता या साईडचे पण मोठाले भांडे वगैरे सगळे आणून ठेवले, जे स्वयंपाकासाठी लागतील ते भांडे पण आणून ठेवलेत. आता अजून तरी कपडे वगैरे धुवायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बेड तसा वरती करून ठेवलाय. आता जेवण झालं तिचे, आजही रविवार आहे ना, तर आज रविवारचं पण भरपूर असं काम होतं. तिने आत्ताच आंघोळ केली आणि जेवण करायला बसली. तुझी मैत्रीण बोलून जेवायला. काय भाजी खाती?
चटणी.
कोणी दिली? आत्याने. आपण काय केलं होतं?
पालक भाजी.
तुला नाही आवडत ना? तिला आवडत नाही. तर हा ह्या बेडमधले सगळे कपडे काढून घेतले, पा धुवून घेतले तर, आणि स्वच्छ झाडून वगैरे ठेवलाय. आणि जे हे नवीन कपडे होते ते काही धुतले नाही. आणि हे उशा वगैरे सगळ्या, आणि वरती कपडे धुवून सगळे वाळत छान झालेत. आता खूप असे तापले, त्याच्यामुळे उन्हातून सगळे इथं सावलीत आणून ठेवलेत कपडे आता. आणि आता फरशी वगैरे पुसली का मग खाली घेऊन जायचे सगळे कपडे. एवढे सगळे कपडे खाली इथं आणून ठेवलेत आता हे. आणि वरती पण अजून कपडे वाळतेत, अजून हे ड्रेस राहिले ते धुवायचे एवढे. आता आज धुतलेत. गुरुवारपासून जे आम्ही काम करायला सुरुवात केली होती सगळं स्वच्छता करण्यासाठी, तर आज रविवारी पूर्ण एंड काम झालंय. पाय पुसणे वगैरे सगळे धुतलेत. सगळीकडे कपडे होते सगळे खाली घेऊन गेलो, कारण ऊनच तेवढं वाढलंय. म्हटलं ना तापतेत कपडे आणि गरम लागत होते कपडे, त्याच्यामुळे म्हटलं घ्या खाली मग आता. आणि इथं ठेवलेत. जेव्हा खालचं सगळं पुसून होईल त्यावेळेस इथून खाली घेऊन जा जाऊत. आता बेड असंच झाडून झटकून ठेवून देणार, कारण की ना बेडमध्ये कपडे काही टाकणार नाही. आता मंगळवारी पाहुणे येतील त्या दिवशी परत काढायचे, हे करण्यापेक्षा ना आपले इथं वरतीच ठेवणार आणि पाहुणे वगैरे गेले का मग ठेवून देणार परत बेडमध्ये. ह्या रूममध्ये आणून ठेवून आता इथं तर बेडशीटमध्ये गुंडाळून, आणि वरचं पण सगळे भांडे वगैरे सगळे छान असे घासून घेतले तर, आणि सगळे एकदम व्यवस्थित जाळ्या वगैरे झटकून. जत्रा करायची म्हटलं नाही, अशीच करावी लागते मग. या रूममधलं पण सगळं व्यवस्थित आवरलं. इकडं ह्या साईडला होतं पहिलं, तर बदलून ह्या साईडला लावलंय सगळं. आणि गोठ्यात पण सगळं आज धुवून काढ. भैया चारतोय बाल्याला. गोठा पण स्वच्छ असं धुवून काढलाय, पाणी आलं होतं तर. आणि आपणचे जे कपडे राहिले ते पण धुवून टाकले, ते पण छान असे उन्हात वाळून जातील. आपणचं चाललंय आराम. खाट वगैरे सगळं स्वच्छ धुवून काढलंय. चादर तर अशीच टाकली तिथं, म्हटलं इथंच वाळून जाईन, बरोबर वाळून गेली ती, उन्हात टाकायची गरज नाही पडली. घास बांध ना तिथं, वरती बांधायचा ना.
घास.
तू धरून चारतोय का?
दोरी
ती पाय एक एक हातात धरून चारतोय.
बांधावा लागेल ना.
ती दोरी आणि तिथं टाकीजवळ दोरी पडलेली, जा घेऊन ये.
गिजायला ठेवली ती.
नाही ती दुसरी.
स्वामिनीचं पण खायचं काम चालू आहे. तिला पण धुवून काढलंय पा स्वच्छ असं, इथं गोठ्यात धुतलंय, एकदम क्लीन होऊन गेलंय. आता मोकळं पाणी असलं ना तर धुता येतं व्यवस्थित. आणि बाल्याला पण धुवून काढलंय, बाल्याची पण छान अशी आंघोळ झाली. अरे ते कपडा खातोय भैया. कधी मग जत्रा आपली?
आहे ना मंगळवारी या जत्राला.
हा ना, आज कोणवार आहे? रविवार. आता अजून दोन ते तीन दिवस.
आज रविवार, परवा दिवशी
परवा दिव परवा दिवशी, हा परवा दिवशी यात्रा आहे. उद्या सोमवार, मंगळवारी यात्रा आहे.
उद्याचा दिवस गेला.
तर सोमवारी आता कोण येणार आहे रे अगोदर?
मावशी.
मावशी अगोदर येणार, नंतर मंगळवारी.
नाही, आधी आ- अगोदर आत येणार आहे.
हा आत्या आत्या तर आपल्या इथंच येतात, घरीच येत आपल्याकडंच. त्याच्यामुळे मग आत्याचं काही आत्या येतच असल्यामुळे काही टेन्शन नाही. हा, बरं चालतंय, तुझं म्हणणं तसं आहे तर तसं. आत्या अगोदर येणार आणि नंतर मावशी.
मावशी येणार आहे.
अरे ती कपडा खातोय.
कुठं जाताय?
नंतर मामा मामी येणार आहेत है ना. आणि संध्याकाळी कोण येणार? अरे नकोय भैया. नंतर संध्याकाळी कोण येणार आहे? पुण्याचे पुण्याचे पाहुणे येणार आहेत मग है ना, काका आणि काकी ते पण येणार आहेत पाच संध्याकाळी.
येणार आहे. हम्म.
तू उठ बरं तिथून, तिला दा ना तू दूर यान, मी बांधते.
हा मग या ना मंगळवारी.
यात्रेला या म्हणून सांग सगळ्यांना.
हा, यात्रेला या सगळ्यांनी.
बघा बाई सांगितलंय तुम्हाला, आमंत्रण दिलंय सगळ्यांना. तर छान असं रखरखीत ऊन पडलंय, पाणी पण ठेवलंय जास्तीचं भरून पा. आता पाणी काय येणार नाही परत आठ दहा दिवस, एवढंच पाणी पुरवून ठेवावं लागन.
टरबूज कापा.
काय झालं?
टरबूज
आप्पाला खायचंय टरबूज, आप्पा म्हणते टरबूज कापा.
कापा ना.
बर बर चालतंय, कापतायत. घे इकडं.